भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत. पण सर्व बांधवांच्याबद्दल मला एक नेहमीच आश्चर्य वाटत आलेलं आहे की नेहमीच आपण प्राचीन काळापासून, प्राचीन काळापासून म्हणण्यापेक्षा स्वातंत्र्याच्या आजूबाजूच्या काळापासून आपण पाश्चिमात्य लोकांचं अंधानुकरण करत आलेलो आहोत. आणि इतिहास पाहता आपण कोणावरही आक्रमण केलेलं इतिहासामध्ये मला कुठं फारसं दिसत नाही. तसंच मुळात हा प्रश्न निर्माण होतो, आपण स्वातंत्र्य दिन साजरा करतो किंवा आपण जल्लोष त्या गोष्टीचा साजरा करतो आणि तो इतिहास स्वातंत्र्यपूर्व आणि स्वातंत्र्याच्या आजूबाजूचा इतिहास आपण शिकतो. त्यापेक्षा हे आधी शिकायला पाहिजे माझ्या दृष्टिकोनातून की आपण पारतंत्र्यात गेलोच का? तसं पाहता आपण सर्वात समृद्ध देश होतो. माझ्या वाचनातील माहितीनुसार किंवा माझ्या वाचनाप्रमाणे ग्रीस आणि भारत हे दोन प्राचीन काळामध्ये दोन समृद्ध देश होते. अनेक लोकांनी आक्रमण करून आपली ज्ञानसंपदा तर लुटलीच लुटली आणि नष्टही केली. आता आपण सायन्स शिकताना वारंवार न्यूटनचा उल्लेख ऐकतो आणि न्यूटननं गुरुत्वाकर्षणाचा शोध लावला वगैरे वगैरे आपण पाहतो. पण माझं जे काही आकलन आहे किंवा माझं जे काही वाचन आहे त्यानुसार ॲक्च्युली साधारणपणे न्यूटनच्या जन्माच्या आधी एक हजार वर्षाच्या आजूबाजू म्हणजे पूर्वीच्या काळात ब्रह्मगुप्त म्हणून एक गणितज्ञ होऊन गेले. त्यांनीही पृथ्वीचा उल्लेख, पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षणाचा उल्लेख केलेला आहे. फक्त त्यांनी असं सांगितलेलं आहे की पृथ्वीकडे काही गोष्टी आकर्षित होतात आणि पाणी हे नेहमी उंच भागाकडून सखल भागाकडं वाहतं अशी काही, कारण त्याच्यामध्ये एक पृथ्वीच्या आतमध्ये काहीतरी शक्ती आहे, त्यामुळे पाणी उंचावरून नेहमी सखल भागाकडे जातं. त्यानंतर साधारणपणे पाचशे वर्षानंतर इसवी सन अकराशेच्या आजूबाजूला, अकराशे नंतर, अकराशेच्या आजूबाजूला म्हणण्यापेक्षा अकराशे नंतर जे आमचं मूळ गाव आहे बिजरगी, विजापूरजवळच, तिथे भास्कराचार्य दोन म्हणजे दुसरे भास्कराचार्य होऊन गेले. आता तिथं काहीतरी त्यांच्या नावाने संशोधन केंद्र वगैरे होतंय. तर या भास्कराचार्यांचा एक ग्रंथ होता सिद्धांत शिरोमणी, आणि त्यातील गोलाध्याय भुवनकोशमध्ये खऱ्या अर्थानं गुरुत्वाकर्षणाचा उल्लेखच केलेला आहे. ते खूप मोठे गणितज्ञ होते आणि त्यांचा जो दुसरा ग्रंथ आहे करण कुतूहल, यामध्येही या गुरुत्वाकर्षण बलाचा बलाविषयी माहिती दिलेली आहे. तरी पण आपण साधारणपणे आपण प्रचलित जे सायन्समध्ये सांगितलेलं आहे न्यूटननं गुरुत्वाकर्षणाचा शोध लावला, हेच आपण ऐकत वाचत आणि लिहित आलेलो आहोत.
आता आपल्या खगोलशास्त्रामध्ये पूर्वी पृथ्वी ही सूर्याभोवती फिरते याचा उल्लेख फार पूर्वीपासून आहे. म्हणजे ब्रह्मगुप्तांच्या अनेक ग्रंथामध्ये सुद्धा याचा उल्लेख आहे. तर आपण मात्र काय करत आलो नाही. तसंच म्हणजे आणखीन त्या त्यापेक्षा दुसरी गोष्ट म्हणजे वैशविका सूत्रामध्ये अणु, परमाणू आणि या पृथ्वीभोवती फिरणारे ग्रह वगैरे या सगळ्या गोष्टींचा महर्षी कणाद यांनी लिहिलेलं वैशविका सूत्र या याच्यामध्ये सुद्धा, या ग्रंथामध्ये सुद्धा या सगळ्या गोष्टीचा उल्लेख आहे. आज मात्र आपण गणित आणि भौतिकशास्त्र तसंच खगोलशास्त्र यांच्यापासून आपण कुठेतरी दूर पळत चाललेलो आहोत असं वाटतं. माझ्या माहितीनुसार या सगळ्या ग्रंथांचा अभ्यास करून त्याच्यावर म्हणजे सुलभ भाषेमध्ये विवेचन किंवा त्याच्यावर आधारित पुस्तकं लिहिली गेली पाहिजेत आणि अशा विषयांचा समावेश शालेय शिक्षणामध्ये केला गेला पाहिजे. गणितामध्ये जुन्या गणिती सूत्रांचा पण उपयोग कसा केला जात होता, जुनी जी गणितशास्त्र आहेत आपली, गणितातली अनेक ग्रंथ आहेत जुनी, तर त्यांचा उपयोग कसा केला जात होता हे आपल्याला कळायला पाहिजे. तर मला एवढं सांगायचं होतं की भास्कराचार्य दोन जे बिजरगी विजापूर येथले होते त्यांच्या सिद्धांत शिरोमणी ग्रंथात गुरुत्वाकर्षणाचा नियम सांगितलेला आहे किंवा त्याविषयी उल्लेख आहे. तर अशा गोष्टी प्रकाशात यायला हव्यात. मला बोलायचं काय बो आणखीन बोलायचं आहे म्हणजे की वनस्पती सजीव आहेत हे सुद्धा जैनशास्त्रामध्ये एकेंद्रिय जीव आहे वनस्पती आणि त्या सजीव आहेत असा उल्लेख फार वर्षापासून आहे. पण जगदीशचंद्र बोस यांनी ते सिद्ध करून दाखवलं, त्यामुळं तो शोध त्यांच्या नावे गेला. पण त्यापूर्वी जुन्या ग्रंथात जे जे उल्लेख आहेत, जी जी माहिती आहे, ह्याचं काहीतरी कोणत्या तरी मार्गानं भारतीय शिक्षण पद्धतीमध्ये ते ग्रंथ अभ्यासले जावेत, भले ते प्राथमिक, माध्यमिक किंवा उच्च माध्यमिक किंवा पदव्युत्तर शिक्षणामध्ये असू दे, पण हे ग्रंथ अभ्यासले जावेत आणि याच्यामधील माहिती ही लोकांच्या समोर आणायला हवी असं माझं स्पष्ट मत आहे. धन्यवाद.